हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लाकडी घाण्याच्या खोबरेल तेलाचे फायदे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेंगदाणा तेलाचे फायदे सांगितलेले आहेत आणि रिफाईंड तेल आणि लाकडी घाण्याच्या तेलामधला फरक सुद्धा सांगितलेला आहे. कुठलं तेल चांगलं आहे, कुठलं वापरायला पाहिजे आणि का वापरायला पाहिजे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर त्याची लिंक मी I button वरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आज आपण लाकडी घाण्याच्या खोबरेल तेलाचे फायदे बघणार आहे. तर खोबरेल तेल आपण केसांच्या पोषणासाठी आणि खाण्यासाठी वापरतो, पण या तेलाचे आश्चर्यकारक फायदे तुम्हाला माहित आहे का? या तेलामध्ये असणाऱ्या फॅटी ऍसिड्समुळे त्वचेचे हायड्रेशन राखण्यासाठी मदत होते. हे त्वचेचे कोरडेपणा कमी करून त्वचेची आर्द्रता वाढवते. त्यामुळे नवजात बालकांना मालिशसाठी या तेलाचा पूर्वीपासून वापर केला जातो. हे तेल त्वचा आतून मॉइश्चराइज करते, तसेच बाह्य हानिकारक घटकांपासून त्वचेचे रक्षण करते. शिवाय खरचटलेला असेल किंवा सनबर्न झालेला असेल तर त्यावर सुद्धा या तेलाचा फायदा होतो. याने त्वचेची नियमित मालिश केली तर चेहऱ्यावरच्या सुरकुत्या किंवा बारीक रेषांसारखी वृद्धत्वाची चिन्ह दिसत नाहीत. त्वचा घट्ट होते, तसंच त्वचा निरोगी, मुलायम, तेजस्वी होते. तसंच या तेलाचा वापर विविध स्किन केअर प्रॉडक्ट्स मध्ये सुद्धा केला जातो. बाजारात हजारो लिप स्क्रब असतात. तुम्हाला होममेड लिप स्क्रब बनवायचं असेल तर खोबरेल तेल, ब्राऊन शुगर आणि हनी वापरून तुम्ही ते बनवू शकता. हातावर थोडंसं लाकडी घाण्याचं शुद्ध खोबरेल तेल घ्यायचं आणि तळ हातावर ते उष्णतेने गरम करायचं, म्हणजे तळहात एकमेकांवरती घासायचे, मग जरा तेल गरम होतं आणि ते तेल चेहऱ्यावरती क्लिन्झर म्हणून वापरायचं. त्यानंतर काही मिनिटांमध्येच हे त्वचामध्ये शोषलं जातं. त्यानंतर एक उबदार ओला कपडा घ्यायचा आहे आणि त्याने चेहरा पुसून घ्यायचा आहे. अगदी चेहरा मस्त क्लीन होतो. तसंच चेहऱ्यावरचा मेकअप काढण्यासाठी किंवा चेहऱ्यावर मेकअप काढल्यानंतर त्वचेच्या पोषणासाठी सुद्धा आपण अशाच पद्धतीने प्रक्रिया करून त्याचा फायदा करून घेऊ शकतो. आता खोबरेल तेलाचा वापर केसांच्या वाढीसाठी किंवा टाळूचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा करतात. आता लहान मुलांची म्हणजे नवजात बालकांची टाळू भरण्यासाठी खोबरेल तेल वापरलं जातं. यानंतर बघूया करडई तेलाचे म्हणजेच सॅफलॉवर ऑइलचे फायदे. तर या तेलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओमेगा सिक्स फॅटी ऍसिड्स असतात, त्यामुळे हृदयाचा झटका, स्ट्रोक किंवा धमनी काठिण्य होण्याचं प्रमाण हे अगदी कमी होतं. त्यानंतर ज्यांना डायबिटीज आहे किंवा डायबिटीज न होऊ याच्यासाठी सुद्धा याचा खूप महत्त्वाचा फायदा होतो. टाईप टू मधुमेह असलेल्या लोकांना त्यांच्या रक्तातील ग्लुकोज नियंत्रणात ठेवण्यासाठी या तेलाचा उपयोग होतो. रोजच्या आहारामध्ये जर आपण करडई तेलाचा समावेश केला तर डायबिटीज होण्यापासून आपण वाचू शकतो. त्याचसोबत लठ्ठपणा किंवा वजन नियंत्रणासाठी याचा उपयोग होतो. ज्यांचं वजन खूप जास्त आहे किंवा ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी करडई तेल खूप आरोग्यदायी पर्याय आहे. करडई तेलामध्ये आढळणारे ओलिक ऍसिड केस आणि टाळू या दोघांसाठी अत्यंत फायदेशीर असतात. त्यामुळे केसांचं चांगलं आरोग्य जर तुम्हाला पाहिजे असेल तर आहारामध्ये करडई तेलाचा समावेश करणं खूप गरजेचं आहे.
त्यासोबत केस निरोगी आणि चमकदार सुद्धा होतात. करडई तेलामध्ये लिनोलिक ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे त्वचेचं आरोग्य आणि त्वचेची कांती सुधारण्यासाठी याचा उपयोग होतो. फॅटी ॲसिड्स त्वचेची छिद्र बंद करण्यासाठी सेबमच्या सहयोगाने कार्य करतात, ज्यामुळे कमी व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स होतात, ज्यामुळे मुरुमांपासून संरक्षण होण्यासाठी सुद्धा मदत होते. लिनोलिक ॲसिड त्वचेच्या नवीन पेशींच्या पुनरुत्पादनास देखील उत्तेजन देऊ शकते, ज्यामुळे चट्टे किंवा त्वचेचे इतर खराब डाग साफ होण्यासाठी सुद्धा मदत होते. आहारामध्ये याचं नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते, सर्दी, फ्लू यासारख्या आजारांपासून संरक्षण होते. मासिक पाळीमध्ये स्त्रियांचा जो मूड स्विंग होत असतो, चिडचिड होत असते, त्यापासून सुद्धा या तेलाचं सेवन केल्याने आराम मिळतो. तेव्हा फ्रेंड्स, बाजारात रिफाईंड तेल जरी आपल्याला स्वस्त मिळत असेल तरी सुद्धा ते न वापरता लाकडी घाण्याचं तेल हे वापरायला सुरुवात करा. हे तेल महाग जरूर असतात, पण ते पूर्णपणे पोषण तत्वांनी भरलेले असतात, कमी टेम्परेचरला ते बनवलेले असतात आणि रिफाईंड तेल जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याच्यामध्ये कुठलंही पोषण तत्व राहत नाही, फक्त आपण केमिकलच खात असतो आणि ज्यामुळे शरीरांना खूप साऱ्या व्याधी ह्या जडत असतात. त्यामुळे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.